बुद्धिमान मिर्झा राजा जयसिंग याला दक्षिणेत पाठवलं.
आव दिलेर आव. काय म्हणतोय पुरंदर?
राजा साहब, वज्रगढ़ तो गिर गया, अब जल्द ही
5000ची मनसोबदारी दिली ते शाही फरमान.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वा.
शिवा काशीद, शिवा काशीद, तानाजी, बाजी प्रभू देशपांडे, प्रतापराव गुजर अशा सारख्या कितीतरी निष्ठावंतांनी आपल्या रक्ताचा अभिषेक मराठी स्वातंत्र्य देवतेच्या मस्तकावर केला आणि त्यातून उभं राहिलं हे स्वराज्य. या मराठी अस्मितेला, स्वाभिमानाला आणि त्यागाचा रंग फडकवणाऱ्या या भगव्या ध्वजाला, या शिवाजीचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा.
शिवकाशीवरच होतोय बघ तिथे गेलं.
कुठे गेला? लावतो इथं माझी गाडी.
इसके लिए जगाया था मुझे? देवताओं को लाखों चने चबाया है मैंने और अब ये मुट्ठी भर वानर.
कुंभकर्ण, मेरा परम भक्त हनुमान तुम्हारे इस राक्षस सेना का सर्वनाश कर देगा.
सर्वनाश? अपने भैया को तुम्हारा कटा हुआ सर भेंट करूंगा.
हनुमान ने अपने अंदर के शक्ति के सागर को जगाया है और बन गया है ज्ञान गुण सागर. जय हनुमान, जय जय हनुमान.
मायावी राक्षस, प्रभु श्री राम से टकराने से पहले तुम्हें मुझसे युद्ध करना पड़ेगा. हाँ, तो तुम हो वो वानर. बड़ा मन था तुमसे मिलने का.
जय श्री राम. राम भक्त हनुमान हूँ मैं. चले जाओ हनुमान, तुम मुझे हरा नहीं सकते. लौट जाओ.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडते बेलाचे पान, पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, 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 आवडते बेलाचे पान, पान, आवडते बेलाचे. गळ्यात शोभते.
थकू नका, हे कार्य आपल्या हाती.
चितपट केला जोडीदाराला, जोडीदाराला, जोडीदाराला.
अरे अरे बाबू.
अगं अगं बघा.
अगं पण आता काय बघा?
हे.